प्रधानमंत्री पीक विमा योजना तक्रार निवारण समितीची बैठक समितीचे अध्यक्ष तथा तहसीलदार यांच्या दालनात दिनांक 8 जुलै रोजी पार पडली. समितीचे सचिव तथा तालुका कृषी अधिकारी यांनी खरीप हंगाम 2023मध्ये 62,215 शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. यामध्ये मुख्यतः मका, सोयाबीन आणि खरीप कांदा या पिकांचा समावेश होता. स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकाअंतर्गत 4181 शेतकऱ्यांनी नुकसानीची सूचना पीक विमा कंपनीस दिली असून 1521 शेतकऱ्यांना पीक नुकसानीची रक्कम त्यांच्या खात्यावर आज वर्ग करण्यात आली आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांची रक्कम वळती करण्याचे काम पीक विमा कंपनी स्तरावर चालूच आहे. म्हणजेच की राहिलेल्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये देखील ही रक्कम जमा होणार. तक्रार निवारण समितीची सभा 2023मध्ये 62,000 शेतकऱ्यांनी काढला होता पीक विमा. जिल्हा आहे नाशिक आणि तालुका आहे चांदवडला. दुधाला 45 रुपयांचा हमीभाव द्यावा, शेतकऱ्यांना सरसकट संपूर्ण कर्जमाफी देऊन बँकेने लावलेले होल्ड काढावे यासह इतर मागण्यांसाठी लोकजागर संघटनेच्या वतीने सिल्लोड भोकरदन मार्गांवरील मालखेडा फाट्यावर मंगळवारी रास्तारोको आंदोलन करण्यात आले. शासनाने मोठा गाजावाजा करून लाडकी बहीण योजना घोषित केली आहे. मात्र अद्यापही अर्ज भरण्याची ऑनलाईन लिंक उपलब्ध करून दिली नसल्यामुळे लिंक कधी येणार याची आतुरता लाडक्या बहिणींना लागली आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून सर्वसाधारण महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मानधन देण्यात येणार असल्याचे आश्वासन शासनाने दिले आहे. शेतकऱ्यांसाठी असलेल्या PM किसान योजनेबद्दल आत्ताची व आजची सर्वात मोठी बातमी म्हणजेच की शेतकऱ्यांसाठी असलेल्या PM किसान योजनेचा लाभ गेल्या वर्षभरांपासून राज्यातील पात्र शेतकऱ्यांना मिळत नसल्याच्या तक्रारी दाखल झाल्या आहेत. केवळ यंत्रणा सक्षम नसल्याने योजनेचा बोजवारा उडाल्याने शेतकरी लाभांपासून वंचित राहिले आहेत. 5 वर्षांपूर्वी केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या हितार्थ PM किसान सन्मान निधी योजना सुरू केली. योजना सुरू झाल्यापासून सलग 3 वर्षे रक्कम सुरळीतपणे मिळाली. त्यानंतर eKYC अनेक कारणामुळे अनेक शेतकऱ्यांची रक्कम थांबवली आहे. त्यामुळे वर्ग 2ची कामे महासंघाने बंद करून ऑपरेटर आणि लागणारी साधने सामुग्री मागणी आता निवेदनाद्वारे शेतकऱ्यांनी केली आहे. फळबागा आणि शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, शेतजमिनीही गेली खरडून. 19 मंडळात अतिवृष्टी, 10 गावांमधील 92 घरांची पडझड. अतिवृष्टीमुळे शेतजमीनही खरडली आहे. अपडेट आहे नाशिक जिल्ह्यातील. उडीद मूग शेतकऱ्यांना करणार मालामाल. सध्या 8,000 ते 9,000चा दर. समाधानकारक पावसामुळे पेरा वाढला.
राज्य सरकारकडून ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, विधवा, घटस्फोटित तसेच श्रावणबाळ योजनेतून मिळणाऱ्या 1500 रुपयांचा लाभ घेणाऱ्या मालेगाव शहर व ग्रामीण भागातील तब्बल 1.5 लाख लाभार्थी आहेत. म्हणजेच की संपूर्ण राज्यातील लाभार्थ्यांना आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून वंचित राहण्याची वेळ येणार आहे. शासनाच्या इतर योजनांचा लाभ लाडक्या बहिणी योजनेच्या लाभांपासून मुकणार आहेत. पीक विमा घेतलेल्या नैसर्गिक संकटामुळे झालेल्या पीक नुकसानीची माहिती शेतकऱ्यांनी विमा कंपनीला 72 तासात कळविल्यानंतर 30 दिवसात नुकसान भरपाई देणे कंपनीला बंधनकारक आहे. मात्र पीक विमा कंपनीने विविध कारणे देत जिल्ह्यातील सुमारे 50% शेतकऱ्यांना नुकसान भरपाई नाकारल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांकडून मिळाली आहे. शेतकऱ्यांसाठी ही एक धक्कादायक बातमी आहे. पीक विमा कंपनीची चालाकी, केवळ 2,29,000 शेतकऱ्यांनाच पीक विमा मंजूर करण्यात आला. जिल्ह्यातील 3 लाखांवर शेतकऱ्यांची नुकसान भरपाई कंपनींनी नाकारली आहे. अपडेट आहे संभाजीनगर जिल्ह्यातील. प्रत्येक जिल्ह्यातील अपडेट सर्वात पहिले आपल्या चॅनलवर दिली जाईल. 2 वर्षांपूर्वी अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले होते. त्याची नुकसान भरपाई म्हणून शासनाने 94,000 शेतकऱ्यांकरिता 95 कोटींचे अनुदान मंजूर केले होते. परंतु अद्यापर्यंत म्हणजेच की आतापर्यंत eKYC न केल्यामुळे तब्बल 9,535 शेतकरी या अनुदानापासून वंचित असल्याची माहिती समोर आली. सप्टेंबर ऑक्टोबर 2022मध्ये अतिवृष्टी झाली होती. बागायतीसाठी हेक्टरी 22,500 रुपये तर कोरडवाहू जमिनीसाठी 8,500 रुपये अनुदान शासनाकडून मंजूर केले आहे, अशी माहिती आता तहसीलदार सारंग चव्हाण यांनी दिली. अपडेट आहे संभाजीनगर जिल्ह्यातील, परंतु प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. सोमवारी मध्यरात्री झालेल्या पावसामुळे 5 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली असून एकूण 22.1 मिमी पावसाची नोंद झाली आहे. यामध्ये पाटोदा, आष्टी, कडा, धामणगाव, धानोरा या 5 मंडळांचा समावेश आहे. अपडेट आहे बीड जिल्ह्यातील. नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवन जगण्यासाठी तसेच वयोमानानुसार त्यांना येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक साहित्य, उपकरणे खरेदी करणे, मनव्यवस्था केंद्र, योग उपचार केंद्र आदीद्वारे वृद्धांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली आहे. सामाजिक न्याय विभागाकडे अर्ज करण्याचे आवाहन देखील करण्यात आले. 65 वय किंवा त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 3000 रुपये मिळणार आहेत आणि मिळत आहेत. विदर्भ कोकण बँकेला जे जमले ते इतर बँकांना का जमत नाही? यवतमाळ जिल्ह्यात 17 बँकांचे केवळ 58% पीक कर्ज वाटप.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणजेच की मागील पावसाने ज्या शेतकऱ्यांचे कुटुंबांचे नुकसान झाले त्यांनी अधिकाऱ्यांना नुकसान भरपाईचे पंचनामे करून शासनाकडे त्यांचा अहवाल पाठवावा असे आदेश आता राज्य सरकारने दिले आहेत. दरमहा म्हणजेच की दर महिन्याला शासनाकडून निराधार व्यक्तींना विविध योजनांच्या माध्यमातून महिन्याकाठी ठराविक मानधन अदा केले जाते. आता निराधारांना मानधन थेट डीबीटी मार्फत म्हणजेच की थेट त्यांच्या अकाउंटमध्ये हे अनुदान जमा केले जाणार. लाडकी बहीण संभ्रमात, 1500 रुपये घ्यायचे की एसटी प्रवासाला मुकायचे, योजना तसे वय, आता आधार कार्डात दुरुस्तीसाठी महिला रसावल्या. गतवर्षीच्या तुलनेत 292 रुपयांची वाढ, सोयाबीनच्या SSPवर बळीराजा नाराज. ई सेवा केंद्रात म्हणजेच की आपले सेवा केंद्रात जास्त दर घेतल्यास कारवाई होणार. नियमाप्रमाणे दर घेण्याचे सूचना ई सेवा केंद्र चालकांना देण्यात आले आहेत. इतर शेतकऱ्यांचे काय? 15 जुलैपर्यंत काढता येणार पीक विमा. एका जिल्ह्यात, केवळ एका जिल्ह्यात 80,000 शेतकऱ्यांनी काढला 1 रुपयात पीक विमा. लाडकी बहीण आणि पीक विमा योजनेत सहभागांसाठी केंद्रात रांगा. महिलांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी केंद्रावर रांगा, दोन्ही प्रक्रिया एकाच वेळी. पुरवठा विभागाने राशन कार्ड धारकांच्या कुटुंबातील लाभार्थ्यांची EKYC करण्याची 30 जून हेडलाईन दिली होती. राशन बंद होण्याच्या दिवसात म्हणजेच की राशन बंद होण्याच्या भीतीने 20 लाख लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे.